Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
पुक्कुसाति सांत्वनपर शद्बात म्हणाला, इथे अनेक योग्य व्यक्ती आहेत. त्या माझ्या अनुपस्थितीत राज्याचे प्रशासन योग्य प्रकारे सांभाळतील. अत्यंत कुशलतेने सर्वांचा सांभाळ करतील. मंत्र्यांनी त्याला समजाविण्याचा प्रयत्न केला, महाराज, मध्यदेशचे राजे मायावी असतात. कपटी असतात. कुटील असतात. त्यांची कूटनीती राजनैतिक चालबाजी छलकपटांने भरलेली असते. कुणाला ठाऊक या लोकी सम्यक संबुद्ध निर्माण झाले की नाही? ही सारी फसवणूक प्रवचनाही असू शकेल. आपल्याला राज्यत्याग करायला लावून गंधार देश दुर्बल करण्याचा हा त्याचा उद्देश असावा. वेळ येताच हा देश गिळंकृत करण्याचा डाव असावा. नाही, मंत्रीगण हो, माझ्या परममित्राविषयी अशा शंका व्यक्त करू नका. मगधाचे राज्य गंधार देशाहून खूपच दूर आहे. मगध आणि गंधार देशांमध्ये कौशल, चेदीय, पांचाल, कुरु यासारखी सामर्थ्यसंपन्न गणराज्ये आहेत. त्यांच्यावर अतिक्रमण केल्यानंतर गंधार देशावर सत्ता प्रस्थापित करता येईल. एरवी ते अशक्य आहे. हा न पाहिलेला मित्र माझा परमहितैषी आहे. भगवान मगध देशात विहार करीत आहेत हे त्याला माहीत आहे. म्हणून तो स्वतः गृहस्थी जीवन जगूनही त्यांच्या सहवासाचा प्रदीर्घ लाभ घेऊ शकतो. परंतु भगवान मध्यदेश सोडून इतक्या दूरवर विहार करण्यासाठी येणार नाहीत, त्यामुळे मी त्यांच्या सान्निध्यापासून वंचित राहीन. म्हणून त्याने मला गृहत्याग करून त्यांच्या सहवासात राहण्यासाठी प्रोत्साहित केले आहे. मंत्रीगण हो, माझ्या मित्राविषयी मिथ्या संशय व्यक्त करून दोषाचे धनी होऊ नका. तो माझे कल्याण इच्छिणारा सन्मित्रच आहे. बुद्धपादो दुर्लभो लोकस्मी. राजमंत्री हो, लोकात मुळात बुद्ध निर्माण होणेच कठीण आहे. मी व माझ्यासारख्या अनेकांच्या सुदैवाने ही दुर्लभ घटना सुलभ झाली आहे. मला त्याला शरण जाऊ दे. अनेक जन्म मी मुक्तीच्या शोधात उगाचच व्यर्थ भटकलो आहे.
आता मुक्ती प्राप्त करण्याची सुसंधी आली आहे. म्हणून मला या लाभापासून वंचित करण्याचा प्रयत्न करू नका. अशा रीतीने पुष्कळ प्रकारांनी समजावले तरी लोकांनी मानले नाही. रडत आक्रंदन करीत त्याच्यामागे जातच राहिले. तेव्हा पुक्कुसातीने निर्धारपूर्वक पावले उचलली. त्याने आपल्या हातातील दंडाने एक रेषा काढली व म्हणाला, मी गृहजीवनाचा त्याग केला आहे. परंतु अजून देखील तुम्ही मला राजा मानित असाल तर ऐका. ही राजाची आज्ञा आहे. कोणीही या सीमारेषेचे उल्लंघन करू नये. राजा पुक्कुसातीची दृढ निश्चयपूर्वक केलेली राजाज्ञा ऐकून हताश झालेले लोक आक्रोश करीत राजाज्ञेला नमस्कार करून नगरात परतले. गृहत्यागी भिक्षू पुक्कुसाती गंधारहून मगधाकडे जाणाऱ्या राजमार्गावरून पायी प्रवास करू लागला. तक्षशिलेहून राजगिरीचा रस्ता फार लांबचा होता. पण भूतपूर्व गंधार नरेश एक सामान्य भिक्षू बनून दृढनिश्चयाने खंबीरपणे पावले टाकीत चालला होता. भगवान बुद्ध आपल्या हातांनी आपले केस कापून भगवी वस्त्रे धारण करून निघाले होते. तेव्हा एकटेच सत्याचा शोध घेण्यासाठी चारिकेला निघाले होते. मी देखील एकट्यानेच पदयात्रा करीन. त्यांनी पायात पायताणही घातले नव्हते. मी देखील अनवाणीच यात्रा करीन. त्यांनी कोणतेच वाहन वापरले नव्हते. मी देखील कोणत्याच वाहनाचा उपयोग करणार नाही. त्यांनी डोक्यावर छायेसाठी पानेही वापरली नव्हती. मी देखील उघड्या डोक्यानेच प्रवास करीन. त्यांनी अयाचित जे मिळेल ते घेऊन यात्रा केली. तशीच मीही दान मागता, याचना न करता यात्रा करीन. दातवणासाठी सुद्धा कोणत्याही झाडाची डहाळी सुद्धा स्वतः तोडणार नाही. कोणत्याही जलाशयाचे पाणी स्वतः तोंड धुण्यासाठी वापरणार नाही. कुणी दिले नाही तर भोजनही ग्रहण करणार नाही. या व्रतांचे अतूट संकल्प करून भिक्षू पुक्कुसातीने हळूहळू प्रगतीपथावर पावले टाकण्यास आरंभ केला. तक्षशिलेहून राजगिरीची यात्रा केवळ दूरच नव्हती तर दुर्गमही होती. राजमहालाच्या सुखसोयीत व वैभव विलासात जन्मलेला, वाढलेला पुक्कुसाती खडतर खडकाळ जमिनीवरून अनवाणी पावले चालला आहे. चालता चालता जखमा झाल्या आहेत. पायाची सालटी निघत आहे. जखमात पू होत आहे. तो पू वाहत आहे. पायी चालण्याचे कष्ट तर आहेतच. या फोडांनी कातडी फाटलेली आहे, त्यामुळे वेदनांची तीव्रताही कमी नाही. पुढे व्यापाऱ्यांचा एक काफिला चालतो आहे.
मागे मागे पुक्कुसाती दृढ संकल्पाने पदयात्रा करीत आहे. खरेदी विक्रीच्या सामानाने भरलेल्या शेकडो बैलगाड्या समोरून चालल्या होत्या. त्यासमवेत रथासारख्या भव्य बैलगाड्यांची रांग होती. त्यात काफिल्याचे मालक बसले होते. त्यांना आराम करण्यासाठी त्यात तक्के, लोड, झालर लावलेल्या गाद्या, पडदेही लावले होते. एकेका गाडीला पांढऱ्या रंगाचे दणकट बांध्याचे दोन दोन बैल जुंपले होते. त्यांची विशाल गोलाकार शिंगे सुंदर दिसत होती. आल्हाददायक रंगांनी ती शिंगे रंगविली होती. गळ्यात एक एक घंटा बांधली होती. प्रत्येक बैलाच्या पाठीवर सुंदर कशिदा काढलेली रंगी बेरंगी झूल शोभत होती. त्या झुलेच्या कडेला लहान लहान घंटिका बांधलेली झालर शोभत होती. गाडीच्या चाकावरील आयामवरही घुंगरे बांधली होती. प्रत्येक रथाला जुंपलेले बैल आपली डोकी समतोलपणे हालवीत डुलत डुलत गाडी ओढ. ज्यावेळी या घंटा, घंटिका, घुंघरू याचा संमिश्र आवाज निर्माण होई, तेव्हा ही रुणझुणाट मोठी चित्ताकर्षक वाटत असे. परंतु त्या मागून जाणाऱ्या भिक्षूचे त्याकडे लक्षही जात नव्हते. तो पायतळी नजर लावून आपली कष्टसाध्य यात्रा पायीच पूर्ण करीत आहे. सूर्यास्त होताच काफिला कुठेतरी थांबतो. मालकांसाठी खूप सुंदर आरामदायी व अन्य लोकांसाठी सर्वसाधारण तंबू उभारले जातात. रात्री त्यांना त्यात विश्रांती घ्यायची असते. परंतु भिक्षू त्यांच्याजवळ जात नाही. काहीशा दूरंतरावर एका वृक्षाखाली मांडी घालून बसतो. जखमी पाय धुण्यासाठी पाणी नाही. दुख्या पाठीवर हळुवारपणे फिरणारा हात नाही. साधन नाही. परंतु आनापान साधनेची उपाय योजना करीत अर्पणा समाधीकडे जात जात पहिल्या ध्यानावस्थेतून चौथ्या ध्यानसमापत्तीत सामावून जातो. रात्रभर त्या ध्यान अवस्थेत मग्न राहिल्यामुळे शरीराची सारी थकावट, कसर दूर होत आहे. दुसऱ्या दिवशी पुन्हा ताजातवाना होऊन यात्रेस आरंभ करीत आहे. काफिल्यातील लोक आपली सकाळची न्याहरी आटोपून शिल्लक राहिलेला नाश्ता काही उष्टे पाष्टे भिक्षूच्या भिक्षापात्रात घालतात. भोजन कधी अर्धवट शिजलेले तर कधी फार शिजलेले, कधी कोरडे तर कधी पातळ, कधी अळणी तर कधी खारट. गृहत्यागी भिक्षूच्या झोळीत पडेल तेच स्वादिष्ट मानून आनंदाने ग्रहण करीत आहे.
आणि केवळ एक वेळ आहार घेऊन दिवसभर यात्रा करीत आहे. काफिल्यातील लोकांना जर कळले असते की हा जो फाटका भिकारी आपल्या मागे मागे येत आहे तो गंधार नरेश पुक्कुसाती आहे, ज्याच्या कृपेमुळे आपल्याला तक्षशिला नगरीत आयात करात सूट मिळाली, आपला नफा कित्येक पटीने वाढला, तर श्रद्धाविभोर अंतःकरणाने कृतज्ञतेने भारावून जाऊन त्यांनी त्यांच्याजवळ असलेल्या सर्व सुखसोयी त्याला उपलब्ध करून दिल्या असत्या. परंतु पुक्कुसातीला त्याची मुळीच अपेक्षा नव्हती. त्याला तर एका श्रमणाचे श्रमसाध्य कष्टमय जीवन श्रेष्ठ दर्जाचे वाटत होते. या अतीव कष्टात त्याला विपुल मानसिक प्रसन्नता आणि अत्यानंद मिळत होता. या प्रसन्नतेतच त्याने सुमारे एकशे ब्याण्णव योजन लांबीची दीर्घयात्रा पूर्ण केली. रस्त्यात काफिला श्रावस्ती नगरातून बाहेर पडला. नगराबाहेरील जेतवन उद्यानातील विहारासमोरून निघाला. पुक्कुसातीने ऐकले होते हा बुद्धाचा विहार आहे. पण त्याने विचार केला की अनेक लोक बुद्ध असल्याचा दावा विहार करतात. माझा त्यांच्याशी काही संबंध नाही. माझा कल्याणमित्र बिंबिसार ह्याने ज्या भगवान बुद्धांविषयी लिहिले आहे तेच माझे बुद्ध आहेत व ते मगधाची राजधानी राजगिरी येथेच भेटतील. या विचाराने तो उल्हासित झाला व त्या उत्साहात त्याने आणखी पंचेचाळीस योजन दूरची यात्रा पूर्ण केली. जेव्हा राजगिरीला पोहोचला तेव्हा सूर्य मावळला होता आणि राज्याच्या कठोर नियमानुसार नगराचे दरवाजे बंद केले गेले होते. प्रातःकाल पूर्वी ते कोणालाही उघडले जात नसत. म्हणून त्याने राजधानी बाहेरच विश्रांती घेण्याचा निर्णय घेतला. तिथेच त्याला अशी माहिती कळली की ज्या भगवान बुद्धांना भेटण्यासाठी तो आला आहे ते यावेळी जेतवनात विहार करीत आहे. म्हणून त्याने निर्णय घेतला की एक रात्र येथेच घालवून उद्या भगवानांच्या दर्शनासाठी परतीच्या यात्रेला निघावे. भवतु सब मंगल. साधू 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 साधू.